मानकापूर व परिसरात बिरदेव जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. मानकापूर येथील मराठी शाळेजवळील बिरदेव मंदिरामध्ये बिरदेव जन्मकाळ सोहळा भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी बिरदेव मंदिराचे पुजारी शाहीर बिरू एडवाण आणि त्यांचे सहकारी मलकारी एडवाण, सर्जेराव कुंभार, अजित कुंभार महाराज, मारुती एडवाण, सौ कविता एडवाण तसेच बिरदेव सेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सेवेकरी तसेच गावातील भक्तमंडळी या जन्मकाळ सोहळ्यास मोठ्या संख्येनं आणि भक्तिभावानं उपस्थित होते. जन्मकाळानंतर दुपारी 12 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी शाळेच्या मैदानात महाप्रसादाचं आयोजन केल्यामुळं अनेक महिला भक्तांनी तसेच मानकापूर व परिसरातील भक्तमंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. जन्मकाळ सोहळ्यास आवर्जून उपस्थित असणारे माजी शेती अधिकारी विजय माळी, प्रमोद माळी, बाबा सुवार्गे, रतन मदाळे, सर्जेराव कुंभार, ओंकार कुंभार, वायरमन बजरंग माने, अजित कुंभार महाराज आदी उपस्थित होते. आजच्या या जन्मकाळ सोहळ्याचे शाहीर एडवान व त्यांचे बंधू गंगाराम एडवान यांनी चांगलं नियोजन केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.